सांगाल, ह्या महिन्यामध्ये किती गुलाल घेतली सुंदरनं?
सलग कालचा सहावा गुलाल.
बकऱ्यांच्या वाडग्यामध्ये असणारा सुंदर आज त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. सर्वसामान्य मेंढपाळाचा बैल म्हणून त्याची सगळीकडे ओळख निर्माण.
पहिल्याच वर्षी पहिल्यांदाच नेलता पुसेगावात बैल आपण आणि पहिल्याच वर्षी राहिलो.
बर, पहिल्यांदाच नेला होता आणि पहिल्यांदाच गुलालात राहिला, पहिलंच वर्ष.
त्याच्या आधी आपली बाईट झाली तेव्हा मी तुम्हाला तवाच सांगितलं की मी की सांगून पुसेगावला बाडा धमाका.
हां, हो, बडा धमाका, खरंच बडा जे बोलला होता तीच तुम्हाला ती आठवण झाली होती पुसेगावच्या सुंदरची, सेम तशीच पळताना दिसला का?
सेम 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 पण सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही अगोदर पेढा खा, कारण का ही सगळे श्रेय तुमचं आहे.
बरं बरं, असं द्या त्याला, द्या की.
हाय खा खा ते अक्का खा, तुम्ही अक्का खाते.
हा, विजयाचा हे आहे, धरा पेढा आवडतो, तोंड गोड झाले, <laughs> तोंड गोड झाले.
चारलाय कोणी तुषार धुमाळान. सगळ्यात मोठे यश तुमचंच आहे ना त्या बैलामागे.
यश तर आहेच आणि हे सगळं परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आदेशच होता, त्या पद्धतीने घडत गेलं. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल दिनांक 27 डिसेंबर रोजी भारतातलं सर्वात पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान पुसेगाव या ठिकाणी पार पडलं. मित्रांनो, या मैदानामध्ये असंख्य नवीन चेहरे उजेडात आले, त्यातलाच एक चेहरा म्हणजे निंबुतकरांचा सुंदर. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया त्याचं कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं होतं. नमस्ते दादा, प्रेक्षकांना आता पहिलं आपलं नाव सांगा, एक मुलाखत झालेलीच आहे.
नमस्ते. ऋतिक शामराव दगडे, निंबूत, करंजेपूल.
निंबूत. काय सांगाल, ह्या महिन्यामध्ये किती गुलाल घेतली सुंदरनं?
सलग कालचा सहावा गुलाल.
सलग सहावा गुलाल एका महिन्यात, 30 दिवसामध्ये.
हा.
पहिला कुठला?
गुळुंच्याचा क्वार्टर फायनलचा, त्यानंतर दुसरा हजार माचीला 4 नंबर केला, वडूजला 1 नंबर केला, वडकीत क्वार्टर फायनलला राहिलो आणि पुसेगाव
हां, बर बर, हां. बकऱ्यांच्या वाडग्यामध्ये असणारा सुंदर आज त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. सर्वसामान्य मेंढपाळाचा बैल म्हणून त्याची सगळीकडे ओळख निर्माण झाली होती. मागच्या 4 दिवसापूर्वी बाईट पडली होती, पुसेगाव मैदानासाठी सज्ज म्हणून आपण ती बाईट केली होती आणि तो खरंच पुसेगाव मैदानाला खरंच सज्ज होता. काल त्याने कमाल करून दाखवली. काल कितव्या सीमेमध्ये तो पळाला?
चौथ्या सेमीमध्ये 17 नंबर गट,
गटात कुठल्या पळाला आणि कितवं तास होतं?
गटाला 9 नंबर तास, सेमीला 5 नंबर तास आणि फायनलला परत 9 नंबर तास.
हां, आणि 9 नंबर तास. काय सांगाल, कशा पद्धतीनं काल परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं हिंद केसरी पुसेगाव मैदान पार पडलं?
मैदान मैदानासारखं झालं.
हां,
जे म्हणतात महाराष्ट्रातलं एक नामांकित मैदान, मानाचं पहिलं मैदान, तसं मैदान बी त्यांनी करून दाखवलं आणि 1 नंबर मैदान केलं.
एक नंबर मैदान असं पुसेगावकरांनी करून दाखवलेलं सांगतायत. काय सांगाल, सर्वसामान्याच्या घरी आज गुलाल आला का हिंद केसरीचा?
आला आला आनंद आहे आम्हाला.
हां,
आमच्या बैलांनी पहिल्याच वर्षी पहिल्यांदाच नेलता पुसेगावात बैल आपण आणि पहिल्याच वर्षी राहिलो.
बरं, पहिल्यांदाच नेला होता आणि पहिल्यांदाच गुलालात राहिला, पहिलंच वर्ष होतं. काय वेगळा आनंद कसा?
आनंद वेगळा, कारण गेल्या वर्षी आमच्या बाजीने थोडा थोडा मार खाल्ला सेमीला.
बर.
21ला राहिला, 22ला पण राहिला, सलग 2 वर्ष. 23ला थोडा थोडक्यात मार खाल्ला, पण 24ला परत त्याच्या शिष्याने करून दाखवलं ती.
शिष्याने करून दाखवलं.
करून दाखवलं.
काय सांगाल, काल पैरेकर कोण होतं तुमचं?
पहिल्याकडे ती गाडी पळती आपली दोन मैदान सलग गुलाला आहे, तीच गाडी देवराष्ट्रकरांची बुलेट आणि सुंदर.
मित्रांनो, देवराष्ट्रकरांची बुलट आणि सुंदर ही सुंदर अशी जोडी पळताना आपल्याला दिसली. बुलेटच्या विषयी काय सांगाल?
कोण तो दुसरा झालाय आता, कोण चांगला पळतोय आणि गाडी नरमादी होऊन गाडी चांगलीच पळते ती.
बरं, काल गाडीवरती ड्रायव्हर कोण होतं?
बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रेकर आणि आमचा लाडका हर्षू ड्रायव्हर वाघवाडीकर.
काल हर्ष ड्रायव्हरने किती कशावर चालवली गाडी?
हर्षूनी नाही गाडी चालवली, हर्षूनी दुसरी चालवली, बारीक ड्रायव्हर होते त्यांचा ड्रायव्हर असल्यामुळे.
हां, काल बारीक ड्रायव्हरने गटाला सेमीला सगळ्या.
हा सेमीला आणि फायनलला त्यांनी फिरून.
आणि हर्षू कशात गाडी चालवतो कधी?
हर्षू आपल्या आपण पायरा केला का नाही स्वतःहून की आपला कायम हर्षू असतो आणि पुढच्या बैलाचं मग असलं तर त्यांचा ड्रायव्हर असतो.
हां, बरं. काय सांगाल, तुम्हाला सगळ्यात मोठं सहकार्य कोणाचं असतं? कुठल्या टीमचं सहकार्य असतं सगळ्यात जास्त?
सहकार्य आमचा बाजी ग्रुप करंजे फुल, प्रशांत भैया, माऊली शेठ, संदीप लकडे दाजी, आम्ही ही पैऱ्या करतात बैला सगळं आम्ही सगळे मिळून, हे आम्हाला ह्याचं मोठं सहकार्य आहे.
हां, बरं. ज्यावेळेस आपली पहिली मुलाखत झाली होती पुसेगावसाठी निंबुतकरांचा सुंदर सज्ज, त्यावेळेस काय मागणी वगैरे आली का?
हो, मागणी आली होती बैलाला, पण घरच्यांची इच्छा, आपल्या घरच्या गाईचा बैल आहे, त्यामुळे बैल काय आपला द्यायचा नाही, त्याच्यामुळं काय मग परत आपण बैलाची काय किंमत केली नाही आणि आपल्याला करायची पण नाही.
बर बर, करायची पण. आणि त्यातल्या त्यात आता परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद लाभलेला आहे तुम्हाला.
लाभलं आहे बैलाला.
हां, काय
म्हणजे आपलं आम्ही जसं नादात आहे तसं बैलाचं पहिलं बैल राहिला आपला पुसेगावात, त्याचं समाधान आहे आपल्याला.
बर, काय आता ज्या दिवशी पहिली मुलाखत झाली त्यावेळेस पायऱ्याची काय अडचण होती का?
पहिल्याच्या अडचण आधी येत होती, पण आता मुलाखत झाल्यापासून आता बरेच जणांचा फोन येतात, पहिल्याला बी काय आता नाही अडचण, पळू म्हणते सगळे आपण.
हां, बाबा कुठे गेले? बाबांचा व्हिडिओ सोशल मीडियाला लय व्हायरल झाला होता बकऱ्यामध्ये.
आता ती बकरी घेऊन गेले बकऱ्याकडे रानात चरायला, त्याच्यामुळं लय आनंद होता त्यांना.
बरं, त्यांना काल कळाल्यानंतर काय आनंद होता?
त्यांनी म्हणजे बैल यायच्या आधी 11 वाजेपर्यंत जागी होती, त्यांनी फटाकडे ही सगळं आणून वाजवलं, हे हा स्वागत केलं मोठं.
बरं, सगळं वाजवलं, स्वागत केलं मोठं. बरं, चला आता आपण वळूयात माऊली शेटकडे. माऊली शेट, काय सांगाल, काल कसं काय जोडी पळाली?
जोडी चांगली पाहिली का?
हां, काय सांगाल, कुठली आठवण झाली तुम्हाला?
चांगली पाहिली. आठवण कुठली, आठवण सगळी म्हणजे आठवण कुठल्या काढण्यासारखं जाय राहिली.
हां,
दोन म्हणजे नाही का आम्ही जात होतो पुसेगावला 2000 म्हणजे नाही का बाजी दोन वेळेस राहिला तिथं, त्यानंतर डायरेक्ट ह्योच राहिला, त्यात आम्हाला लय मोठा आनंद आहे.
एक बाजीचं नियोजन किंवा इथून मागचा अनुभव तुमच्या कामी आला का?
अनुभव आला काय.
होय. काय सांगाल, काल कशा पद्धतीने पुसेगावकरांनी मैदान संपन्न करून दाखवलं?
पुसेगाववाल्यांनी मैदान म्हणजे नाही का व्यवस्थित एकदम सुंदर असं केलं मैदान, कोणावर अन्याय नाही, कोणावर काय नाही काय नाही, अतिशय पारदर्शक मैदान, कसली कुठले हा कुठले पासलेटी नाही, काय नाही काय नाही.
पारदर्शक पारदर्शक. नेहमी तुम्ही इथून मागं बऱ्याच वेळा पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाला हजेरी लावलेली, दरवर्षी लावता.
हो,
इतर वर्षाच्या तुलनेत कालच्या जे वर्षीचं मैदान झालं, गर्दी असेल, नियोजन आयोजन असेल, बैलगाड्यांची संख्या असेल, कशी होती?
बाकीच्या इतर वेळेपेक्षा हे मैदान खूपच सुंदर झालं.
टॉपचं मैदान.
हो, टॉपचं मैदान झालं.
भारतातल्या सगळ्यात टॉपचं मैदान काल पार पडलेलं आहे. आपल्या समवेत माऊली शेठ आहेत. काय सांगाल आता कुणाबरोबर ह्याला पळताना आवडेल बघायला, कोण जोडीदार आवडेल ह्याच्याबरोबर पळताना?
आता जोडीदार असे
कुठली गाडी आता असं देवराष्ट्रींची बुलेट तर एक नंबरच पळती जोडी, पण त्याच्याबरोबर अजून दुसरं कोण?
आता जो कुणाबर बी घातला तरी आपल्याला चांगलं दिसेल पाहताना, पण पुढच्याने बी आम्हाला हे केलं पाहिजे ना.
तरी अपेक्षा काय तुम्हाला कुणाबरोबर पळायचं?
अपेक्षा आहेत.
कुणाबरोबर?
आता भरपूर अपेक्षा आहेत, भरपूर टॉपची बैल आहेत.
बोला की, सगळी बैलगाडी मला बघणार इथे मुलाखत.
भरपूर टॉपची बैल आहेत, आता कोणाच नाव घेणार आपण?
टॉपची तरी त्यातल्या त्यात कुठली सुंदर जोडी आवडेल तुम्हाला बघायला?
सगळे बैल, बकासुर आहे आपल्या, परत तुम्हाला सांगतो कॉकटेल आहे, परत अजून भरपूर आहेत.
कॉकटेल आहे, अजून मथुर, मथुर बरोबर.
मथुरभर बी आहे,
हां,
घरची गाडी बी आहे. अजून आमचा बैल फक्त थोडासा आजारी आहे, पण बैल नाही झाला की घरची गाडी तर 100% पळताना दिसेलच.
बर, घरची गाडी सुद्धा 100% पळताना दिसेल.
हो
त्याचबरोबर माऊली काय सांगाल, सोशल मीडियावरती जबरदस्त चर्चा होती, सांगून तुम्ही धमाका केला का?
हो, सांगू.
कसं काय एवढा आत्मविश्वास कुठून आला होता?
आम्हाला म्हणजे नाही का अंदाज होताच मी पुसेगावला 100% राहणारच राहणारच.
हां हां, पुसेगाव.
त्यावेळी आधी आपली ही बाईट होती, आधी आधी आपली एक बाईट झाली तेव्हा मी तुम्हाला तेव्हाच सांगितलं की मी की सांगून पुसेगावला बाडा धमाका.
हां हो, बडा धमाका, खरंच बडा धमाका झाला. मग त्याच्यावर काय प्रतिक्रिया इतरांच्या काय म्हणाले,
भरपूर आलेत ना, भरपूर असे म्हणते तो आधी कसं काय सांगून गेलं, अंदाज कसा, पण आपल्याला अंदाज होता.
कसं काय म्हणजे अंदाज कसं केला?
ती गाडी पळत होती, ती गाडी पळवली आम्ही, ती गाडी राहिली.
बरं,
आम्हाला 100% म्हणजे 101% गॅरंटीच होती की गाडी आपली 100% पुसेगावला राहणारच.
पुसेगावला राहणार, बरोबर आहे, 100% पुसेगावला राहणार. एवढा आत्मविश्वास काय येतो मित्रांनो की त्या पद्धतीची तयारी असते, कष्ट असतात आणि असंख्य जणांचे चांगले आशीर्वाद असतात. चांगले आशीर्वाद घ्यायला शिका, चांगले लोकांकडनं आशीर्वाद मिळाल्यानंतर नक्कीच तुम्हाला यश भेटतं आणि एक आत्मविश्वास या खेळामध्ये फार महत्त्वाचा असतो. तर आता आपण वळूयात संदीप शेठ यांच्याकडे. संदीप शेठ, काय सांगाल, म्हणजे तुम्ही तर लय खुश होता काल. मला गटपास झाला की फोन, म्हणजे फोन लागत नव्हता, त्यातल्या त्या टेक्स्ट मेसेज टाकला काल त्यांनी की गटपास झाला आहे.
सगळ्यात
त्यानंतर सीमेला लागला, मी वरती डोंगरावरती होतो, सीमेला फोन लागला, मला म्हणले असाच झाले. मला इतका आनंद झाला की काय सांगायलाच नको. आणि जे बोलला होता तीच तुम्हाला ती आठवण झाली होती पुसेगावच्या सुंदरची, सेम तशीच पळताना दिसला का?
सेम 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 सेम. पण सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही अगोदर पेढा खा, कारण का हे सगळं श्रेय तुमचं आहे.
बरं बरं, असं द्या त्याला, द्या की.
हाय खा खाते अक्का खा, तुम्ही अक्का खाते.
हा विजयाचा हे आहे, चला.
तू बी खा. अक्षय चला.
मित्रांनो, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातला आनंद वेगळाच असतो. सुंदरनी सुद्धा पेढा खाल्लेला आहे विजयाचा आणि असाच वर्षभर तो आता गुलालात राहणार आहे आणि जबरदस्त असे धमाके करणार आहे तो प्रत्येक मैदानामध्ये. काय सांगाल अजून मैदान कशा पद्धतीने पुसेगावकरांनी पार पडलं?
मैदान म्हणजे आगळं वेगळंच झालं. इथून मागं मैदान झाले पण त्यापेक्षा जबरदस्त मैदान असं होऊ शकत नाही मैदान. आणि कमिटीचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी खरंच करूनच दाखवलं त्यांनी.
चालकाच्या विषयी काय सांगाल? गाडी कुणी चालवली?
हा, ते आपले बारीक ड्रायव्हर देवराष्ट्र.
कशी काय गाडी?
एक नंबर.
एक नंबर गाडी बारीक ड्रायव्हर देवराष्ट्र यांनी चालवली, म्हणजे त्यांचं खूपच कौतुक करावं असं. मित्रांनो, मला जर तिकडच्या भागात जायची संधी मिळाली एवढ्यात तर नक्कीच मी देवराष्ट्रीय बुलेट जे आहे त्यांची मुलाखत घ्यायला जाणार आहे आणि त्यावेळेस बारीक ड्रायव्हर असेल त्यांची पण घेणार आहे. अजून बाकी काय सांगताल, आगामी नियोजन काय असणार आहे?
आगामी नियोजन हे चालूच आहे इथं.
चालू ना.
आणि तुम्हाला हीच आमची गाडी की महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेली दिसेल थोड्या दिवसात.
म्हणजे हीच जोडी, पायरा फोडायचाच नाही.
पायरा फोडायचाच ना, शब्दच होता आमचा.
जशी आमची जुनी जाणती बैलगाडी शर्यत क्षेत्रातली जी ज्येष्ठ मंडळी आहेत ती सांगायची 6-6 महिने पैरा फुटत नसायचा, तसाच आता पायरा टिकल का?
त्यांना. आता काय जणांचा पायरा फुटले फुटले काल, गाड्या पळणार आहे चांगल्या. त्यांनी म्हणजे त्यांनी बी समजून घ्यावं की आपली गाडी पळती तर बिंदास पळा. आता आम्हाला बी भरपूर फोन आलते की पहिला.
पेढा पेढा आवडतो का त्याला? पेढा आवडतो?
हा, पेढा आवडतो. मग चारलाय कोणी तुषार धुमाळांना.
पेढा आवडतो, तोंड गोड झाले, <laughs> तोंड गोड झाले.
सगळ्यात मोठं यश तुमचंच आहे ना त्या बैलामागे.
यश तर आहेच आणि हे सगळं परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आदेशच होता, त्या पद्धतीने घडत गेलं सगळं. आणि शेवटी सर्वसामान्यांच्या घरी पुसेगावचा गुलाल जातो, जी म्हण आहे ती मन खरीच ठरती. आणि काय अजून बाकी काय सांगाल, कशा पद्धतीने निंबूतकरांनी त्याचं स्वागत केलं, जल्लोष कसा होता?
एक नंबर स्वागत. रात्री फटाकडे बिटाकडे आमच्या गावात परत फोडले त्यांनी, मामांनी म्हणा गावातल्यांनी अभिनंदन हे केलं भरपूर जणांनी, कारण भरपूर दिवसांनी गुलाल आहे हा पुसेगावचा आमच्या.
बर बरं बरं.
हा, गरीब घरात.
काल तर सगळ्यात गरीब घरात भरपूर दिवसात सर्वसामान्य कुटुंबामध्ये ह्या भागामध्ये पहिल्यांदा गुलाल झालेला आहे पुसेगावचा आणि तो आनंद बारामती तालुक्यातल्या सगळ्यांनाच आहे.
हा, गरीब घरात भरपूर दिवसा गुलाल. हा,
आता मला काय सांगाल, काल तर आनंद होताच, त्याला द्विगुणित करण्यासाठी काल कोणाच तरी वाढदिवस होता काहीतरी सांगितलं मला.
दाजींचा ॲनिव्हर्सरी होती माझ्या, कारण माझी बहीण दिली त्यांना.
बरं बरं, दाजींची. बरं बरं, म्हणजे दाजीच आहेत तुमचे, मामाचा मुलगा.
हो, दाजी मामाचा मुलगाच इथं.
आणि मित्रांनो, ही बघा, ती ढाल ती हातात घेऊन थांबलेत. ही मानाची ढाल मिळवण्यासाठी अनेकांच्या पिढ्या गेल्या, कित्येक वर्ष लागतात, अपार कष्ट लागतात, तरीही ही ढाल मिळत नाही. ज्याच्या नशिबात असते ती ढाल आणि गुलाल मिळत असतो. आणि तुम्हाला एक वास्तव दाखवायचं आहे. आता मी होल्डर घेणार आहे इकडं, तर मला जरा निदर्शनास आली गोष्ट, ते पाहू शकता तुम्ही. हा सुंदरचा गोठा आहे बघा,
असं नाही, असं दे की त्यांच्यात
बघा हा सुंदरचा गोठा आहे. वरती निवाऱ्यासाठी व्यवस्थित आहे पत्रा, पण खाली कोबा सुद्धा नाही, मुरुम टाकूनच सगळे केलेले. काय काय सांगाल त्याच्याविषयी,
काय गरीबाचं.
काय सांगाल? आता मी आलो तर तुम्ही त्या ह्याच्यामध्ये हे करत होता, मुरुम मुरुम करत हां.
हा, मुरुम भरत होतो. काय ती ठेवतच नाही, रोज भरला मुरुम सारखा तरी ते सारखा उकरत राहतोय.
बरं बरं
आणि कोबा आपण बैलाला पत्री ही असल्यामुळे आपण कोब्या बैल बैल घसरतो, त्यामुळे काय बांधत नाही.
बरं बरं.
आणि त्याचं काय त्याला सवय आहे तशात बसायची तीच.
त्याचे पहिल्यापासून वाडग्यात बसायची सवय लागली.
हा, सवय ती तसं आपलं बसतोय, त्याचं काय नाही, मॅट नाही त्याला, काय नाही काय नाही अजून.
बरं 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 बरं.
आणि जेवढा ते बैल सारखा खड्यात आहे त्यामुळं पायाला नक्कीला तसाच आहे मजबूत खड्यागत.
हां, तसंच मजबूत खड्या घ्या.
हा,
बरं बरं. मित्रांनो, सुंदर असा निंबुतकरांचा सुंदर आहे. तर अजून काय सांगाल?
कसं काय आगामी नियोजन, कुठल्या मैदानात दिसेल?
पळताना दिसेल भाई.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्हाला पुसेगावचा हिंद केसरीचा गुलाल भेटलेला आहे. बाबांना पण अभिनंदन सांगा. निश्चित परत आलो, परत कुठं गुलाल केला की मी घरी येईल मुलाखत गेला. धन्यवाद.
धन्यवाद.